नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar, Tasgaon, Yash Agro Lab. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन हा जी आपली चळवळ आहे त्या चळवळीत आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, बागा छाटल्या, आपण चांगला विसावा दिला, चौदा पंधरा दिवसाच्या दरम्यान बागा फुटायला लागल्या आणि बागा फुटायला लागल्यानंतर आपण एकवीस बावीस तेवीस दिवसाच्या दरम्यान आपण विरळणी करण्याचा प्रयत्न करणार आहे. ही विरळणी करत असताना आपल्याला द्राक्ष बागेत कोणता माल तयार करावायचा हे आत्ता विरळणीच्या वेळी ठरवायचं आहे. जर आपल्याला युरोपियन कंट्रीला माल करायचा असेल तर दीड स्क्वेअर फुटाला एक शूट ठेवा. जर आपल्याला इंडियन मार्केट करायचं असेल तर सव्वा स्क्वेअर फुटाला एक शूट ठेवा आणि आपल्याला बेदाना करायचा असेल तर एक स्क्वेअर फुटाला एक शूट म्हणजे एक काडी ठेवण्याचा प्रयत्न करा. ध्यानात घ्या, मी काय म्हटलं, आपल्या बागेत माल कोणता तयार करायचा आहे हे विरळणीच्या वेळी आपण ठरवायचं आहे. माल छाटल्यावर, माल तयार झाल्यावर कसा माल तयार करावा ह्याच्यावर नाही आहे. खरड छाटणीच्या वेळी विरळणी करताना बागेत आपल्या कोणत्या दर्जाचा माल तयार होणार आहे हे आपण आता ठरवायचं आहे. त्या दृष्टिकोनातून आता विरळणी तयार करण्याचा प्रयत्न करा. एक दुसरी गोष्ट अत्यंत महत्त्वाची, दोन काड्या ज्यावेळी आपण ठेवतोय त्या दोन काड्याच्या मध्ये किमान आपला पंजा बसेल इतकं अंतर पाहिजे. दोन जे शूट आहेत त्या दोन शूटच्या मध्ये आपला पंजा बसेल म्हणजे किमान आठ ते दहा सेंटीमीटरचं अंतर पाहिजे. कोणत्याही परिस्थितीत इंग्रजी व्ही आकाराची काडी राहील अशा पद्धतीची विरळणी बागेत असता कामा नये, कारण वारा पाऊस जोरात येऊ शकतो. वारा आल्यानंतर समजा ही काडी मोडली तर शेजारची काडी सुद्धा एखाद्या वेळी अचानक मोडू शकते, त्यामुळे तिथं काड्या पुन्हा कमी होतील. ह्यासाठी एकच शूट एका जागेला असला पाहिजे, एवढी काळजी घ्या. म्हणजे काड्या किती ठेवायच्या, कशा ठेवायच्या हे झालं. आणि विरळणी करत असताना सबकेचा शेंडा कोणत्याही परिस्थितीत मारू नका. अगोदर विरळणी करून घ्या, पुन्हा पाठीमागे या आणि आलेल्या बागेचे पाच ते सहा पानावरती आपण सबकेंसाठी शेंडा मारून ठेवायचा आहे. अशा पद्धतीने जर आपण विरळणीचं कामकाज केलं तर अत्यंत चांगला फायदा होतो. ह्याच दरम्यानच्या काळातलं खत नियोजन कसं असावं हे विषयावर मी वेगळ्या व्हिडिओमध्ये बोलण्याचा प्रयत्न करतोय. तोपर्यंत मी आपल्याला पुन्हा एकदा विनंती करेन, चॅनल जास्तीत शेअर करा. कमीत कमी खर्चात एखाद्या बागायतदाराचा जरी एखादा स्प्रे वाचला तरी फायदा होतो. चॅनल सबस्क्राईब करा, चॅनल आवडला तर नक्की लाईक करा आणि कमेंट मात्र जरूर करा आपण काय पद्धतीनं काम करतोय, अजून आपल्याला काय काम पद्धतीने करता येईल. धन्यवाद.